कचराभूमीसाठी आतकोली येथील जागा ठाणे महापालिकेला राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आली आहे. ही जागा दगडखाण असल्यानं तिथे बांबूची लागवड कशी करणार असा सवाल उपस्थित करण्यात आला. त्यावर आता पालिकेनं इथे असलेल्या बफर झोनच्या जागेत तसंच प्रकल्पाच्या चोहोबाजूंनी ही लागवड केली जाणार असल्याचं सांगितलं आहे. कचऱ्याचा थर, त्यावर पुन्हा मातीचा थर, तसंच पुन्हा कचरा आणि दोन थर मातीचे अशा पद्धतीनं काम केलं जात आहे. त्यानंतर येत्या जूनमध्ये या ठिकाणी बांबूची लागवड केली जाणार आहे असं पालिकेनं स्पष्ट केलं आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरात जमा होणारा कचरा हा सध्या भिवंडी येथील अतकोली भागात टाकला जातोय, परंतु त्या ठिकाणच्या डम्पिंगला येथील स्थानिक विरोध करू लागलेत. त्यात पालिका आयुक्तांनी या ठिकाणी बांबूची लागवड केली जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. परंतु दगडखाण असलेल्या या भागात लागवड कशी होणार हे केवळ फसवं आश्वासन असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. परंतु आता महापालिकेनं हे आश्वासन फसवं नसून त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लागवड केली जाणार आहे याची प्रक्रिया स्पष्ट केली आहे. सध्या या ठिकाणी टाकला जाणारा कचरा हा एकावर एक ढीग या पद्धतीनं टाकला जात नाही. या कचऱ्याच्या खाली मोठे पाईप टाकलेत, त्यानंतर त्यावर कचरा टाकला जातोय. परंतु हा कचरा पसरलेल्या स्थितीवरील बाजूकडून खालील बाजूस अशा पद्धतीनं टाकला जात असून तो वरून दाबला जातोय. त्यामुळे पाईपमध्ये कचऱ्यातील पाणी निघून जात आहे. कचऱ्याची दुर्गंधी येऊ नये म्हणून 3 ठिकाणी 360 डिग्रीत फिरणारे सुगंधित पाण्याचे मशीन बसवलं आहे. त्यामुळे कचराभूमीवरून दुर्गंधी देखील कमी होण्यास मदत होणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं. तसंच बाजूला बफर झोन असल्यानं त्या ठिकाणी देखील माती आहे, त्यामुळे प्रकल्पाच्या चोहूबाजूनी बांबूची लागवड केली जाणार आहे अशी माहिती उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली.